नवापूर इस्लामपुरात अंडर बायपास बोगदा देण्याच्या मागणीसाठी नागरिक उतरलेत रस्त्यावर. तहसीलदार, पोलीस निरीक्षक, महामार्गाचे ठेकेदार घटनास्थळी दाखल. जोपर्यंत बोगदा देत नाही तोपर्यंत काम करू देणार नाही, नागरिक आक्रमक. नवापूर शहरातून राष्ट्रीय महामार्ग चौपदरीकरणाचे काम सुरू आहे. शहराच्या मध्यभागातून राष्ट्रीय महामार्ग गेल्याने महामार्ग ओलांडण्यासाठी व होणारे अपघात टाळण्यासाठी राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाने इस्लामपुरा भागात अंडर बायपास बोगदा द्यावा अशी मागणी जिल्हाधिकाऱ्यांकडे नवापूर शहरातील विविध रहिवासी भागातील नागरिकांनी केली. याआधी प्रांत अधिकारी यांनी काही दिवसांपूर्वी पाहणी केली होती. अंडर बायपास बोगदा देण्यासंदर्भात चर्चा झाली होती. त्यानंतर पुन्हा या ठिकाणी बोगदा न देता महामार्गाचे चौपदरीकरणाचे काम सुरू झाल्याने नागरिक आक्रमक झालेत. नवापूर शहरातील इस्लामपुरा, प्रभाकर कॉलनी, सुभाषनगर, दिगंबर पाडवी सोसायटी, नवी दिल्ली, भीमनगर आदी भागातील शेकडो नागरिक रस्त्यावर उतरून बोगदा देण्याच्या मागणीसाठी आक्रमक झालेत. या अनुषंगाने तहसीलदार दत्तात्रय जाधव, पोलीस निरीक्षक दीपक बुधवंत, राष्ट्रीय महामार्ग चौपदरीकरणाचे ठेकेदार राजेश म्हात्रे हे घटनास्थळी दाखल झालेत. नागरिक व संबंधित अधिकाऱ्यांमध्ये चर्चा करण्यात आली, परंतु नागरिक बोगदा या ठिकाणी देण्यात यावा या भूमिकेवर ठाम आहेत. जोपर्यंत बोगदा देणार नाही तोपर्यंत राष्ट्रीय महामार्ग चौपदरीकरणाचे काम होऊ देणार नाही असा पवित्रा या भागातील नागरिकांनी घेतलाय. घटनास्थळी मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे.
2 दिन पहले ये रोड वालों ने आकर इधर मार्किंग करके गए थे और हमको बोले थे कि इधर से तुमको रास्ता मिलेगा और हमने भी मान लिए थे. उन्होंने छोटा रास्ता दे रहे थे, लेकिन ठीक है, मान लिए हमने वो रास्ता भी. लेकिन अभी अचानक आया और सुबह में बोलते कि कोई रास्ता नहीं मिलेगा आपको और यहाँ से रास्ता नहीं मिलेगा. हमारी बस्ती इतनी बड़ी है, बहुत बड़ी बस्ती और हमको यहाँ से जाने आने के लिए बहुत तकलीफ है. अभी तकलीफ होती तो ये रोड पैक हो जाने के बाद कितनी तकलीफ होंगी, ज़रा सोचो. तो हमको ये लोगों से हमारा ये बोलने का है कि हमको इधर से रास्ता होना बस. बहुत बड़ा एरिया है और इधर रास्ता नहीं है दूसरा. हाँ, और निस्ता अकेला इस्लामपुरा नहीं है, इसके बाजू में सुभाष नगर बहुत बड़ा है, उसके बाजू में प्रभाकर कॉलोनी है. इतना बड़ा एरिया है और ये रास्ता हम पैक होने नहीं देंगे और कोई भी हिसाब से हमको इधर से रोड होना, हम ये रोड बनने नहीं देंगे.
परंतु संबंधित विभागाने या ठिकाणी तांत्रिकदृष्ट्या बोगदा देता येत नाही असा खुलासा दिला आहे. त्यामुळे नागरिक आणि संबंधित प्रशासनामध्ये संघर्ष होतो की काय या मध्यस्थीचा मार्ग काढला जातो, याकडे आता सर्वांचं लक्ष लागून आहे. Bureau report, Navapur express news, Navapur.